माझे नाव अंकुशराव जयसिंग जाधव, माजी सरपंच नांदगिरी, प्रगतशील शेतकरी असून एक 3 ते 4 दिवसापूर्वी यूट्यूबला मी नॅनो टेक्नॉलॉजी संदर्भात ऊसाचा व्हिडिओ पाहिला. त्याचा ऊसाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याच्या कंपनीच्या त्यांना फोन नंबर करून आम्हाला ते ऊस पाहिजे अशी रिक्वेस्ट केली. त्यानंतर त्यांनी आम्हाला आज मंगळवार वेळ देऊन 4-5 प्रकारचे प्लॉट दाखवले. लागण, खोडवा, निडवा. आणि लागण जे आहे 44 कांडिवली, त्याचं वजन अंदाजे 4 किलोपर्यंत आहे. त्याचं ॲव्हरेज तुटलेल्या ऊसाचं 103 टन आलेले असून एकरी आज रोजी नॅनो टेक्नॉलॉजी गरज आहे. जमिनीमध्ये क्लोराईड इतर रॉ मटेरियल भरपूर प्रमाणात जात असून जमिनीचे आरोग्य टिकत नाही, त्यामुळं उत्पादन पण येत नाही. त्यासाठी आपल्याला नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर सर्व पिकामध्ये करावायचा आहे. कारण ह्या संचय कंपनीकडे सर्व पिकांचे हे वेळापत्रक असून खतांचे शेड्यूल उपलब्ध असून त्याप्रमाणे आमचा जो नांदगिरीतून आलेला ग्रुप आहे आम्ही सर्वजण त्याचा वापर करणार आहोत. आणि कंपनी प्रतिनिधीला आमच्या गावी आमची पिकं पाहण्याची विनंती केलेली असून ते 2-3 दिवसात आमच्या गावी येणार असून आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेऊन शेती करणार आहोत. आणि आज आमच्यासाठी त्यांनी जो वेळ दिला त्याबद्दल कंपनीच्या स्टाफ, संचय कंपनीच्या स्टाफचे आम्ही आभार मानत आहे.
<clears throat> शेतकरी मित्रांनो, आज कोरेगाव तालुक्यातले शेतकरी आज आपलं जे नॅनो टेक्नॉलॉजीचे ऊस करतोय आपण, एकरी फक्त 40 किलो खत लागते आणि फक्त 40 किलो खतामध्ये ऊस उत्पादन कसं आणता येतंय हे अनेक शेतकऱ्यांना प्रश्न आहे. कारण आमचा यूट्यूबचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्हाला महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेर खूप शेतकरी कॉन्टॅक्ट करतात का बाबा फक्त एकरी 40 किलो खतामध्ये 100 टन ऊस कसं येतोय. तर आम्ही अनेक शेतकऱ्यांना आव्हान केले का तुम्ही इथं या आणि आम्ही आत्ता प्लॉट हार्वेस्टिंग चालू आहे, काही खोडवे आहेत आणि काही प्लॉट 6 महिने 7 महिन्याचे आहेत, काही 4 महिन्याचे आहेत, तुम्ही येऊन ते स्वतः बघा. तर आज कोरेगावचे आपले शेतकरी मित्र यांनी 4 दिवसाआधी यूट्यूबला व्हिडिओ पाहिला होता आणि यांना आपल्याकडे फोन आला होता, तर आपण त्यांना इन्व्हाइट केलं की तुम्ही स्वतः या आणि बघा. यांनी शेड्यूल मागितलं होतं, म्हणजे शेड्यूल नका घेऊ, आधी स्वतः या आणि बघा. यांची इच्छा पण होती येऊन बघायचं, तर आज यांनी इथं व्हिजिट केली आणि त्यांनी आज सगळे प्लॉट पाहिले. प्लॉट चांगले वाटले?
चालेल.
एक नंबर. चालेल, तुम्हालाही सर्वांना विनंती, ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना नॅनो टेक्नॉलॉजीच्या ऊसाचे जर प्लॉट बघायचे असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांचा नंबर टाका किंवा आमचा नंबर कमेंट बॉक्समध्ये टाकू, तुम्ही आम्हाला फोन करा. आम्ही तुम्हाला इथं काष्टी श्रीगोंद्यामध्ये जर तुम्ही आले तर इथून ऊस बघण्याची संपूर्ण सोय आम्ही तुमची करून देऊ. आभारी आहे. Thank you.